नमस्ते विद्यार्थ्यांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण दिलेल्या तीन अंकांपासून तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज किती ते पाहिलं होतं. या व्हिडिओमध्ये आपण दिलेल्या चार अंकांपासून तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज किती ते पाहायचं आहे. बाळांनो, तुम्हाला एक माहीत असू द्या, अंक आणि तयार होणाऱ्या संख्या, अंक आणि त्यापासून तयार होणाऱ्या संख्या. तर नीट लक्ष देत चला. एक जर अंक असेल तर त्यापासून संख्या काय तयार होते? एकच. दोन जर अंक असतील दिलेले तर त्यापासून संख्या तयार होतात दोनच. तीन जर अंक असतील तर त्यापासून संख्या तयार होतात 6. आणि चार जर अंक असतील दिलेले तर त्यापासून 24 संख्या तयार होतात. किती संख्या तयार होतात? 24. त्यानंतर 5 जर अंक असतील दिलेले तर त्यापासून किती संख्या तयार होतात? 24 पाचा 120 संख्या तयार होतात. मग पहा, एक अंक एक संख्या, दोन अंकापासून 4, तीन अंकापासून 6, चार अंकापासून 24 आणि पाच अंकापासून 120. याचे वेगवेगळ्या ट्रिक आहेत, ट्रिक पद्धतीनं सांगतात. त्या पद्धतीने मी तुम्हाला पाठीमागं सांगितलेले आहे, आज ते सांगायचं नाही आपल्याला. तर दिलेल्या संख्यांपासून, दिलेल्या अंकांपासून किती अंक दिलेले आहेत आणि 4, आणि त्या 4 अंकापासून तयार होणाऱ्या सर्व संख्या म्हणजे किती संख्या तयार होणार आहेत? 4 अंकापासून 24 संख्या तयार होणार आहेत आणि त्या सर्वांची बेरीज. मग मला सांगा, असं उदाहरण जर आपण बेरीज करत बसलो तर येईल का? नाही येणार. तर त्यासाठी मग वेळ किती जाईल? येणार नाही असं नाही, परंतु वेळ किती जाईल आता पहा. मग त्यासाठी आपण काय करणार आहोत तर पहा, लक्षात ठेवायचं आहे आपल्याला ट्रिकसाठी. आता का ते सगळं स्पष्टीकरण मी तुम्हाला तिथं यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर पहा, 6666 ही संख्या तुम्हाला लक्षात ठेवावी लागणार आहे. कोणती? 6666. आता दिलेले अंक काय आहेत पहा बरं. दिलेले अंक 5 आहे, 3 आहे, 2 आहे आणि 4 आहे. यापूर्वी 3 अंकापासून तयार होणाऱ्या सर्व संख्येची बेरीज करताना पण आपण काय करत होतो? दिलेल्या अंकांची बेरीज करत होतो. मग पहा, ह्यांची पण बेरीज करूया. दिलेले जे अंक आहेत बाळांनो, पहा काय होईल बेरीज. तर तुमच्या लक्षात येईल की 4 आणि 2 6 आणि 3 9 आणि 5 14. काय आली बेरीज?
14 आलेली आहे. आणि एवढं सोपं आहे का नंतर एकूण ज्या 24 संख्या तयार होणार आहेत त्या सर्व संख्यांची बेरीज, हे आपण कशाची बेरीज केली? अंकांची केली बाळांनो. आता काय करायची? तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज. तर काय करायचं? 6666 याला आलेल्या बेरजेनं गुणायचं, जसं आपण काल 222ला गुणलेलं होतं मागील व्हिडिओत. आता पाच 14चा पाढा आपल्याला 6पर्यंत म्हणावं लागेल. 14च्या पाड्यात 6 नंबरला काय? 84, बरोबर. मग हातचे 8, पुन्हा 14च्या पाड्यामध्ये 6 नंबरला 84, 84 आणि 8 92, हातचे आता 9. 14च्या पाड्यात 6व्या नंबरला 84, 84 आणि 9 93, हातचे 9. 14च्या पाड्यात 6व्या नंबरला 84 आणि पुन्हा 9 म्हणजे 93. म्हणजे पहा 93,324 हे आपलं उत्तर येणार आहे. लक्षात आलं का? फार सोपं आहे, काही अवघड नाही आहे की नाही? लक्षात आलं असेल. आता पाहूयात आपण दुसरं उदाहरण. या ठिकाणी दुसरं उदाहरण घेताना आपण काय केलेलं आहे तर नवीन संख्या अंक घेतलेले आहेत. 7, 4, 1 आणि 5 या अंकापासून तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज. या अंकापासून संख्या तर किती तयार होणार आहेत आपण जाणतो, 24 संख्या तयार होतात, बरोबर. मग आपण अंकाची बेरीज करूया अगोदर. दिलेले अंक काय आहेत? 7 अधिक 4 अधिक 1 अधिक 5, या सगळ्यांची बेरीज काय होईल करून बघूया. 7 आणि 4 11 आणि 1 12 आणि 5 17. किती आली बेरीज? 17 आलेली आहे. अंकांची बेरीज 17 आली. आपल्याला कोणती संख्या लक्षात ठेवायला सांगितलेली आहे मी? 6666 गुणिले हे आलेली बेरीज 17. पहा मग 17चा पाढा 6पर्यंत म्हणायचा आहे. 17 पाचे 85, 17 सही 102, हातचे 10, पुन्हा 17 सही 102 आणि 10 112, हातचे पुन्हा 11 हातचे आले. 11 सही 102 आणि 11 113. आता हातचे मात्र 11च, 11 सही 102 आणि हातचे 11, 102 आणि 11 काय होईल? 113. हे 113. एकक दशक शतक हजार 10,000 लक्ष, म्हणजे काय बेरीज येणार आहे?
7, 4, 1 आणि 5 या अंकाचा वापर करून तयार होणाऱ्या सर्व म्हणजे 24 संख्यांची बेरीज काय होणार आहे? तर 1,13,322. आलं का लक्षात? म्हणून आपलं उत्तर असणार आहे. आता तुम्ही सर्व संख्या जर आता तरी पण पाय हे 6666 का लिहायचं, तर नीट लक्षात घ्या. अंक किती दिलेले आहेत? दिलेले अंक आहेत 4. 4 अंकापासून संख्या किती तयार होतील? 24 संख्या तयार होणार. मग ह्या 24ला 6 न भागा, सॉरी 4 न भागलं आपण, त्याचे 4 भाग केले समजा 6, तर काय होईल? 6. म्हणजेच हा 6 हा अंक जो दिसतो आहे तो 6 प्रत्येक अंक 6 वेळा येणार आहे. 7 अंक हजार स्थानी 6 वेळा, शतक स्थानी 6 वेळा, दशक स्थानी आणि एकक स्थानी, म्हणून ते 6 6 6 4 वेळा प्रत्येक स्थानावर प्रत्येक अंक 4 वेळा 6 वेळा येणार आहे. आलं लक्षात? म्हणून हे लक्षात घ्या, 6666 घ्यायचं आहे. त्यानंतर आणखी एक उदाहरण आपण पुढे घेतलेलं आहे. पहा काय आहे उदाहरण, 1 2 3 4 हे अंक आहेत. मग आपण सुरुवात काय होणार, या सर्व अंकाची बेरीज 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 यांची बेरीज काय येणार आहे बाळांनो, तर 3 आणि 3 6 आणि 4 10. सोपं आलं उदाहरण आहे की नाही. मग आपला मॅजिक जो नंबर आहे तो काय 6666 गुणिले 10, तर फक्त काय होईल, 10 न गुणताना एक शून्य वाढणार आहे, 66,660. आहे की नाही सोपं? आणि मग अशा पद्धतीने आपल्याला उदाहरणं सोडवता येतील. आणखी आपण एक उदाहरण पाहूयात. चौथं उदाहरण पाय, या ठिकाणी काय दिलेलं आहे, 4 5 2 आणि 1 या अंकापासून आपल्याला तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज किती ते पाहायचं आहे. कसं करणार आपण, 4 अधिक 5 अधिक 2 अधिक 1 म्हणजे हे काय होणार आहे, अंकांची बेरीज. दिलेले जे अंक आहेत का त्या अंकांची काय आहे बेरीज, ती करावी लागेल आपल्याला अगोदर. ती किती येते, 5 आणि 4 9 2 11 आणि 1 12 येणार आहे. आणि आपल्याला पुन्हा माहीत आहे संख्या 6666 गुणिले 12 न गुणायचं आलेल्या बेरजेने, म्हणजे सर्व संख्येची बेरीज येणार आहे. काय येईल पहा, 12 सुखम 72, बरोबर, हातच्याले 7, पुन्हा बारसही 72 आणि 7 79, पुन्हा 7च हातचे, बारसही 72 आणि 7 79, हातचे 7, बारसत्ती बारसक 72 आणि 7 79, म्हणजेच एकक दशक शतक 79,992 हे काय येईल? सर्व तयार होणाऱ्या संख्यांची बेरीज ही 79,992 येणार आहे. आलं लक्षात? आता हे बघा, हे तर लक्षात आलं, हे उदाहरण तर आपण सोडवलेलंच आहे. यानंतर आपण पाहूयात वर सांगितल्याप्रमाणे एक ट्रिक पाहूया. दिलेले अंक आणि त्यापासून तयार होणाऱ्या एकूण संख्या कशा आहेत ते. तर पहा, जर एक अंक दिला नुसता तर त्यापासून तयार होणाऱ्या संख्या किती आहेत? एकच असते. आलं लक्षात? जर दोन अंक असतील तर आता काय करायचं सांगतो, हे लक्षात ठेवा. एक अंक दिल्यावर एकच संख्या होती, तुम्हाला माहीतच आहे ना. दोन अंक दिला तर 2 पासून 2, 5 दिला तर 5 पासून 5च होणार. दोन अंक दिल्यावर मात्र हे बघा, मी इथं अंक घेऊन दाखवतो तुम्हाला, नीट लक्षात घ्या. 3 आणि 5 हे दोन अंक घेतलेत. आलं लक्षात? तर संख्या कोणत्या तयार होतील? एक तर 35 आणि दुसरी 53. किती संख्या तयार झाल्या? 2. पण ह्या दोन कशा तयार होतात? तर लक्षात घ्या, हे 2पर्यंत दोन किती अंक दिलेले आहेत? 2. मग काय करायचं? तर 1 गुणिले 2, याचं उत्तर काय आलं? 2. म्हणून संख्या 2 तयार होतात. आता समजा 3 जर अंक दिले आपल्याला तर संख्या तयार करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? तर 3पर्यंतच्या अंकांचा गुणाकार 1 गुणिले 2 गुणिले 3, ह्याचा काय आला गुणाकार सांगा बरं? 3 दोन्ही 6, म्हणून संख्या किती तयार होतील? 6. हे आपण यापूर्वीसुद्धा समजा उदाहरण तुम्हाला 5, 7 आणि 2 दिलं तर तुम्ही ह्याच्या संख्या तयार करून पहा, किती संख्या तयार होणार आहेत? नक्कीच 6 होणार आहेत. 6पेक्षा जास्त संख्या तुम्हाला तयार करता येणार नाहीत. पण कशा? 3 अंकी. बाळांनो, याच्यात एक अट आहे, 0 असता कामा नये. दिलेल्या संख्येमध्ये, दिलेल्या अंकांमध्ये 0 असता कामा नये. 0 असल्यानंतर पुढील याच्यामध्ये सांगतो, आज मात्र 0 नसताना. आता त्यानंतर पहा, जर 4 अंक दिले असतील तर त्यापासून संख्या कशी तयार करतात त्याची ट्रिक काय, किती होतात ते पाहण्यासाठी 1 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 4.
यांचा जर गुणाकार केला तर काय येतो गुणाकार? 4 त्रिकोण 12, 12 दोन्ही 24, 1 24. म्हणजे किती संख्या तयार होणार आहेत? 24. हे लक्षात घ्या, 4 अंकापासून 24 संख्या तयार होतात. उदाहरणार्थ इथं जर मी तिसरं उदाहरण तुम्हाला दिलं, 5, 2, 7 आणि 9 हे 4 अंक दिलेले आहेत, तर याच्यापासून किती संख्या तयार होतील? तर निश्चित 24 संख्या तयार होणार आहेत. आता त्यानंतर पहा, 5 जर अंक दिले आपल्याला आणि त्यापासून संख्या तयार करा म्हटलं तर 1 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 4 गुणिले 5 बरोबर बघा बे एक बे, बेत्रिक 6, साई चौक 24, 24 5 120 संख्या तयार होतील. किती संख्या तयार होणार आहेत? 120. तुम्ही पहा, मी जर असं चौथं उदाहरण म्हणून तुम्हाला असं 3, 2, 1, 5 आणि 7 हे अंक दिले, किती अंक दिले? 5. तर या 5 अंकापासून किती संख्या तयार होणार आहेत? 120. बघा, मग 120 तयार ह्या संख्या तयार होतील. या संख्या तुम्हाला लिहिता सुद्धा येणार नाहीत, तुम्ही शोधू शकणार नाहीत, परंतु तयार होतात हे मात्र निश्चित आहे. आलं लक्षात? तर पहा, आज आपण एकतर दिलेल्या 4 अंकांपासून किती संख्या तयार होतात ते पण पाहिलं आणि संख्यांची बेरीज किती होते ते पण पाहिलं. समजलं असेल? धन्यवाद.